Devdosh Devdosh घरात लागू नये. Devdosh घरात लागू नये म्हणून देवघरात काय ठेवावे आणि काय ठेवू नये, केलेल्या भक्तीचे फळ मिळण्यासाठी काय करावे. आपण खूप देवभक्ती करतो, देवपूजा करतो, देवारा सजवतो, खूप भक्तिभावाने मनापासून देवाची प्रार्थना करतो, भक्ती करतो. पण आपणास माहीत आहे का आपणास Devdosh लागला आहे का हे कसं समजणार? आपल्या भक्तीचं फळ आपणास कसं मिळणार हेच आपण आज जाणून घेणार आहोत. श्री गुरुदेव दत्त प्रसन्न, श्री बाळूमामा प्रसन्न. Devdosh लागू नये म्हणून हे नियम पाळले गेलेच पाहिजेत, तरच तुमची सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होण्यास मदत होते. प्रत्येकाच्या घरात एक देवघर असतेच. या देवघरात सर्व देवी देवतांचे फोटो असतात, मूर्ती असतात. सर्व सदस्य या फोटोंची पूजा करतात. हिंदू धर्मात तर पूजेशी निगडीत सर्व नियमांचे सांगितलेल्या पद्धतीने पालन केले जाते. देवघरात देवपूजा करताना अशा काही गोष्टी आहेत ज्या अजिबात करून सुद्धा चालत नाहीत, नाहीतर Devdosh लागतो. आपण देवाची मूर्ती असो, फोटो असो, नित्यनेमाने भक्तिभावाने पूजा करतो, अर्चा करतोच. पण काही गोष्टी या आपणास कटाक्षाने पाळाव्याच लागतील, नाहीतर देवाचा आपणावर कोप होतो असे मानले जाते. तुमच्या घरीही देवघर असेल तर कदाचित चुकून तुम्हीही चूक करत असाल तर तुमच्या देवघरात अशी काही असेल तर ते तात्काळ काढून टाका. देवपूजेतील देव एकमेकास पाहत आहेत असे ठेवू नका. देवघरात धन पैसे दडवून ठेवू नका. देवाऱ्यात कमीत कमी देव मूर्ती आणि तसबीर फोटो ठेवावीत. एकच एका देवाचे फोटो किंवा तसबीर ठेवावी, मूर्ती ठेवावी. देवीची मूर्ती फोटो देवी निरनिराळ्या दोन अवस्थेतील चुकूनही नसाव्यात.
दत्तक केलेल्या घराण्याचे अगर बुडीत घराण्याचे देव देवघरात पूजू नयेत. ते सर्वच विधिवत विसर्जित करून दुसरे देव आणावेत. सोन्याचे देव असेल तर ते विसर्जित करू नका, पण काही दुसरे देव असतील तर ते नक्कीच विसर्जित करा. संकटापासून मुक्तता होईल. याचबरोबर घराचे वातावरण अगदी शांततेत स्मशानासारखे झाले असेल, तांडवासारखे नृत्य होत असेल, भांडण तंटे होत असतील, वादविवाद होत असतील, कितीही भक्तिमय वातावरण असेल तरी घरात अशांतता आणि अशांतताच असेल तर आपण एवढंच करायचं आहे. देवारात भगवान शंकरांची मूर्ती अगर फोटो असेल तर तात्काळ विसर्जित करून टाका. चुकूनही भगवान शंकरांचा फोटो किंवा मूर्ती घरामध्ये ठेवायचा नाही, नाहीतर त्याचे विपरीत परिणाम भोगावे लागतात. संसारी माणसाने मारुतीची देवघरात पूजा करू नये. कुटुंबाचा वंश खंडित होण्याची शक्यता राहते. घरात सहा फुटांच्या वर दक्षिणाभिमुख मारुतीचा फोटो लावावा लागेल. देवघरात शनीची पूजा करू नये. सर्व जीवन संकटमय अति उदास राहते. देवघरात मुंजा पूजू नये. बाकीचे देव काम करत नाहीत. शिवाय त्या मुंजास सद्रतीपासून बंधनात अडकल्यामुळे पूजा करूनही त्याचा फायदा होत नाही, शाप मिळतो. देवघरात गायत्री मातेची पूजा करू नये, कारण गायत्री मातेचे स्वरूप पराकोटीचे पवित्र आहे. शिवाशिव विटाळ पाळणे अति कडक असते. विटाळ शिवाशिव यामुळे सुद्धा ते चुकूनही चालत नाही. देवघरात काळभैरव काळभैरवाची पूजा देखील चुकूनही करायची नाही. यामुळे अत्यंत वाईट परिणाम आपल्यावर होऊ शकतात. देवघरात म्हसोबा पूजू नये. त्याचबरोबर कुलदेवीची कृपा छत्र कुटुंबावर राहत नाही. अनेक संकट पीडित आपल्या मागं लागतात. फिराच्या चिन्हाची पूजा करू नये. इतर हिंदू देवदेवतांची कृपा आशीर्वाद राहत नाही. गुरु पुष्य यांची एकाच वेळी पूजा करू नये. प्रथम गुरुची पूजा करावी, नंतर शिष्याची पूजा करावी. देवाच्या मूर्ती शोकेशमध्ये ठेवू नयेत. कुटुंबाची शोभा वाढावी म्हणून तर चुकूनही ठेवू नये.
देवघरातील पूजामध्ये कमीत कमी तीन इंचांच्या अंतरावर मूर्त्या ठेवाव्यात. एकापेक्षा जास्त मूर्त्या असतील तर त्या विसर्जित कराव्या. छिन्न भिन्न छिद्र पडलेल्या मूर्त्या चुकूनही ठेवायच्या नाहीत, त्या आपणास विसर्जित कराव्या लागतील आणि नवीन मूर्त्या स्थापित कराव्या लागतील. बक्षीस मिळालेले सापडलेले देव देवता घरात पूजू नयेत. त्याची पूजा आपण केल्यानंतर त्याचे फळ आपणास मिळत नाही, देवदोष लागतो, आपली पूजा व्यर्थ जाते. यामुळे बक्षीस मिळालेले देव देवता आहेर म्हणून आलेले देव मूर्ती आपल्या घरात देवघरात पूजू नयेत, आसरा देऊ नये, पूजा करू नये. शुक्रवारी विधिवत त्याचे विसर्जन करावे. देवपूजा करताना पूजा करणाऱ्याचे तोंड पूर्वेस किंवा पश्चिमेस उत्तरेस असावे, पण चुकूनही दक्षिण दिशेस नसावे. देवघर नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे. ईशान्य दिशा ही हलकी समजली जाते. देवघर हे नेहमी लाकडाचे सागवानी असले तरी चालेल, पण संगमरवरी नसावे, कारण ईशान्य दिशा ही हलकी तत्वाची दिशा असल्यामुळे संगमरवरी जर देवघर असेल तर पुन्हा तिथे जडतत्व उत्पन्न होते आणि हीच गोष्ट विरुद्ध दिशेने घडण्यास सुरुवात होते. त्यामुळे शक्यतो लाकडी सागवानी देवघर असावे. देवाऱ्यावर दिवंगत आई वडील वगैरे फोटो लावू नयेत. देवावर श्रद्धा असेल तरच देवपूजा करावी. उगीच लोक काय म्हणतील म्हणून देव ठेवू नयेत. श्रद्धा असेल तरच मात्र आणि मात्र रोज स्वहस्ते पूजा करावी आणि करवून घ्यावी. मनोभावे नतमस्तक होऊन देवाला दररोज नमस्कार करावा. घरातील मंदिरात शिवलिंग ठेवू नका. देवघरात लोक शिवलिंग ठेवतात. शिंग शिवलिंग ठेवल्याने काही नियम आहेत. घरात एकापेक्षा जास्त शिवलिंग ठेवू नयेत. शिवपुराणात सांगितले गेले आहे की शिवलिंगातून प्रत्येक वेळी ऊर्जेचा संचार होत असतो. त्यामुळे शिवलिंग हे नेहमी खुल्या जागेत ठेवावे. आकार कधीही अंगठ्यापेक्षा मोठा नसावा. देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड असू नये, कारण आपण नेहमी देवाऱ्यात पिंडीवर अभिषेक घालतो, त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते. नंदी हा महादेवांचा शिष्य आहे. पाणी नंदीवर पडून आपणास चालत नाही, नाहीतर त्याचा कोप होतो असे म्हणतात. नंदी आणि लिंगावर एकत्र पाणी पडू नये.
पण दोघांवर वेगवेगळे पाणी आपण अभिषेक घालू शकतो, पण हे देवघरात शक्य होत नाही. याचबरोबर क्रोधातील फोटो अशुभ मानले जातात, हसणारे फोटो शुभ मानले जातात, ते घरात सकारात्मक असतात. कोणत्याच देवीची तुटलेली मूर्ती फोटो घरात ठेवू नका. तुटलेली मूर्ती फोटो घरात ठेवणे अशुभ मानले जाते, त्याने वास्तू दोष उत्पन्न होतात. तुटलेली मूर्ती फोटो घरात असेल तर तो आजच काढून टाका. पूजेदरम्यान तांदळाला अत्यंत महत्त्व मानले जाते. तांदळाला शुद्ध धान्य मानलं जातं. ते पूजेत फुलाची कमी पूर्ण करतात, पण देवावर कधीही तुटलेले तांदूळ टाकू नयेत, त्याला अशुभ मानलं जातं. तर दुसऱ्या घरातील देवघरात तुटलेले तांदूळ असतील तर आजच काढून त्या जागी चांगले अख्खे तांदूळ ठेवा. देवघरामध्ये काडेपेटी ठेवू नये, तसेच अंत्यविधीसाठी लागणाऱ्या वस्तू देवघरात ठेवू नयेत. असं मानलं जाते की तेल, काडेपेटी अशा वस्तू देवघरापासून थोडे लांबच ठेवाव्यात. आपल्याला अगदीच आपली कुलदेवता कुलदेवी माहीत असणे गरजेचेच आहे. जर माहीत नसतील तर आपल्याला विधीत माहीत करून घेणे गरजेचं आहे, नाहीतर अनेक संकटांना तोंड द्यावे लागते. आपल्याला आपल्या देवघरात आपल्या कुलदेवाचा कुलदेवीचा फोटो मूर्ती असणे आवश्यकच आहे. आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जी निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नाही, ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीप्रवाहामध्ये सोडायचे आहे. देवघरातील शाळीग्रामावर कधीही अक्षदा व्हायच्या नाहीत. ओले कपडे घालून म्हणजेच ओल्या वस्त्री देवपूजा करायची नाही. देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो. आपण देवघरात जी समय लावतो व निरंजन लावतो त्यात देव आणि तूप एकत्र घालू नये. तेल आणि तूप एकत्र घातल्यामुळे याचा चांगला परिणाम आपणास होत नाही. वेगवेगळेच लावावे. देवाला लावलेल्या समयच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसऱ्या कोणताही दिवा पेटवायचा नाही. समईमध्ये तीन वाती लावायच्या नसतात. एकतर दोन वाती लावाव्यात किंवा एकच वात लावावी. देवांना नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून नमस्कार करावा. देवापुढे नतमस्तक व्हायचे असते.
त्यांना शरण गेलेच पाहिजे. देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटानेच लावायचा आहे आणि आपल्या पितरांना म्हणजेच पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा. स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा. नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये. त्याचप्रमाणे कांदा, लसूण, लिंबू देखील वाढू नये, कारण हे सर्व पदार्थ तामसिक आहेत. तामसी पदार्थ देवांना चालत नाहीत. मारुती हा ब्रह्मचारी आहे, त्यामुळे त्याची मूर्ती देवघरात ठेवायची नाही. त्याची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते, म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये. अशा प्रकारे देवघरात पाळण्याचे काही महत्त्वाचे नियम आहेत. देवघराच्या बाबतीत पाळावेच लागतील, नाहीतर Devdosh निर्माण होतो. अगदी भक्तिभावाने पूजा केली तरी Devdosh घरात असल्यामुळे आपल्याला त्याचे फळ मिळत नाही, कृपा आशीर्वाद मिळत नाही. घरात देवांचा वास असावा, देवांची कृपा आशीर्वाद असावी असे जर वाटत असेल तर मी वरील दिलेल्या सूचना काय करावे काय करू नये हे आत्ताच ठरवून तात्काळ त्याची अंमलबजावणी करा. म्हणजे आपल्याला केलेल्या भक्तीचे फळ आपणास खात्रीशीर मिळणार म्हणजे मिळणारच आहे. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल Mi Kolhapurkar Avadhut Pol या माझ्या यूट्यूब चॅनल आणि परिवाराकडून खूप खूप धन्यवाद. बाळूमामांच्या कृपेने, हलसिद्ध नाथांच्या कृपेने, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने, श्री गुरुदेव दत्तांच्या कृपेने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होत हीच ईश्वर चरणी प्रार्थना. श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं, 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 श्री बाळूमामाच्या नावानं चांग भलं.